वक्फ बोर्डासंदर्भात असलेला आखिर पलायन कब तक हा चित्रपट सकल हिंदू समाजाच्या वतीनं सोलापुरात मोफत दाखवण्यात आला.
मुकुल विक्रम दिग्दर्शित आणि लिखित आखिर पलायन कब तक हा चित्रपट प्रेक्षकांना एका चकचकीत प्रवासात घेऊन जातो. सोहनी कुमारी आणि अलका चौधरी निर्मित हा चित्रपट भूसंपादनाच्या वादग्रस्त मुद्द्यावर विशेष लक्ष केंद्रित करून मुस्लिमांकडून हिंदूंना लक्ष्य करण्याभोवती फिरणारं कथानक आहे. मुस्लिम मंडळानं हिंदूंना हेतुपुरस्सर लक्ष्य करून त्यांची जमीन ताब्यात घेण्याच्या उद्देशानं हे कथानक उलगडतं. राजेश शर्मा, भूषण पटियाल, गौरव शर्मा, चित्तरंजन गिरी, धीरेंद्र द्विवेदी आणि सोहनी कुमारी हे कलाकार एकत्र आले आहेत. ऐतिहासिक संदर्भ संविधानातील धर्मनिरपेक्ष मूल्यांचं समर्थन करण्यासाठी भारतीय संसदेनं 1954मध्ये लागू केलेल्या वक्फ कायद्याची पार्श्वभूमी इतिहासाच्या सखोल शोधातून प्रकट होते. सुरुवातीला अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आणि धर्मादाय हेतूंसाठी तसंच मशिदीच्या बांधकामासाठी जमीन वाटप करण्यासाठी डिझाईन केलेल्या या कायद्यात 1995मध्ये सुधारणा करण्यात आली. कोणत्याही जमिनीवर दावा करण्यासाठी वक्फ बोर्डाला कथितपणे अवाजवी अधिकार दिल्याबद्दल या दुरुस्तीवर टीका करण्यात आली. शिवाय चित्रपट वक्फ बोर्डासोबतच्या विवादांच्या गुंतागुंतीवर प्रकाश टाकतो, ज्याचं निराकरण केवळ वक्फ न्यायाधिकरणाद्वारेच केलं जाऊ शकतं, ज्यांच्या निर्णयांना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाद्वारे आव्हान दिलं जाऊ शकत नाही. असा हा वास्तववादी आखिर पलायन कब तक हा चित्रपट सकल हिंदू समाजाच्या वतीनं सोलापुरात मोफत दाखवण्यात आला. तसंच साखरपेठेतील पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. याप्रसंगी चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक मुकुल विक्रम, निर्माती सोहनी कुमारी, विनायक पुनमिया यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन सकल हिंदू समाजाचे प्रमुख तथा ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, प्रशांत पवार, अर्जुन मोहिते, विशाल पवार, अंबादास गोरंटला, रवी गोणे, प्रशांत चारंगोल यांनी केलं होतं. यावेळी हिंदू समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वक्फ बोर्ड जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वक्फ बोर्ड हटाओ, देश बचाओ. वक्फ बोर्ड हटाओ, देश बचाओ. वक्फ बोर्ड हटाओ, देश बचाओ. वक्फ बोर्ड हटाओ, देश बचाओ.
8,000 एकड़ जमीन थी, आज 8 लाख एकड़ हो चुकी है, जो कि हमारे पंजाब स्टेट के बराबर है. हमारे देश में रेलवे के बाद सबसे ज़्यादा ज़मीन जो है वक्फ बोर्ड के पास है आज की तारीख में. तो आप लगाइए कि ये कैसा कानून है जो कानून सुप्रीम कोर्ट से ऊपर है, जिसके आगे सुप्रीम कोर्ट भी बेबस है.
मैं अभी दिल्ली में था, दिल्ली में सुप्रीम कोर्ट की लॉयर मिली, उन्होंने बताया कि हमें वक्फ बोर्ड पढ़ाया भी नहीं जाता, वक्फ एक्ट उन्हें पढ़ाया नहीं जाता है। तो ऐसा कानून हमारे देश में क्यों है, जबकि पूरी दुनिया में ऐसा कानून है ही नहीं।
पलायन कब तक? ये पलायन कश्मीर में मास पलायन हुआ था, लेकिन यहाँ पे हर शहर से पलायन हो रहा है, आज भी हो रहा है। और आज से आने वाले साल में ये अगर वक्फ बोर्ड बैन नहीं हुआ तो इस वक्फ बोर्ड के पास, जैसे अभी डायरेक्टर साहब ने बताया कि कितनी ज़मीन हो चुकी है, 8 लाख एकड़ ज़मीन हो चुकी है। जब ये बना था इसके बाद ज़मीन नहीं थी। अभी हमने रिसर्च किया, यहाँ तो सोलापुर में तो कुछ ज़्यादा ही लैंड जिहाद हो रखा है। सड़क के बीचों बीच कंटिन्यू मज़ारें बनाई गई है और वहाँ सड़क का भी डेवलपमेंट नहीं हो रहा है। ये हमने साक्षात आंखों से देख के आए, हमने रिकॉर्ड भी किया है ताकि हम दिल्ली तक पहुँचा सके कि भाई ये फिल्म जिस तरीके से आप उंगलियां उठा रहे हो, मतलब मीडिया उंगलियां उठा रही है कि आपने फिल्म मुंह उठाया और बना ली। आज हमारी फिल्म को बॉयकॉट किया जा रहा है, बॉयकॉट ट्रेंडिंग चल रहा है ट्विटर पे, और थिएटर से भी प्रेशर बनाया जा रहा है इस फिल्म को हटाओ। बड़ी बड़ी ताकतें, क्योंकि हमने तो एक मुद्दा उठाया, हमें इतनी ताकत थी कि हम लोगों को तक।
पेठमध्ये वक्फ बोर्डचं जे अन्याय झालं, जे अत्याचार झालं आणि जे हकीकत आहे ऑल इंडियामध्ये जे हकीकत घडलंय, वक्फ बोर्डच्या नावाखाली जमीन कसं हडपायचं, 8,000 स्क्वेअर फूट ते 8 लाख एकर जमीन आजच्या घडीला वक्फ बोर्डच्या नावाखाली आहे. देशातला म्हणजे एक रेल्वे असू दे, आर्मी असू दे, 3 नंबरचं प्रॉपर्टी वक्फ बोर्डच्या अंडरखाली अडकलं आहे. आता जे साखरपेठमध्ये लोकांना जे अन्याय झाला ते अन्याय जे पिक्चरमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
सकल हिंदू समाजाकडून आणि डायरेक्टर आणि प्रोड्युसरनं स्वतः सोलापुरात येऊन रिलेटिव्ह दाखवण्यासाठी तिथं त्यांनी जिथं जिथं आपल्या प्रॉपर्टी हडप झाले तिथल्या स्थानिक जे पीडित लोक आहेत त्यांच्याशी त्यांनी चर्चा केली. आणि सध्या यांच्यावर जे बॉयकॉट चालले, वक्फ बोर्ड बॉयकॉट करा, मग ते होऊ नये व इथली जी रिअलिटी आहे की बाबा इथं सध्या काय चालू आहे हे त्यांनी आता जाणून घेतलेले आहेत. आणि यांना उशीर झाला थोडा, जर एखाद्या वेळेस जर आमची त्यांची पूर्वीच भेट झाली असती तर ती साखरपेठचा मुद्दाच पिक्चरमध्ये आला असता. आणि आम्ही नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत ते मुद्दा पोहोचवण्यासाठी आम्ही त्यांना सांगितले की हे 2024ची जी निवडणुकीच्या आतच रद्द झाला पाहिजे वक्फ बोर्ड कायदा, आणि वक्फ बोर्ड कायदा रद्द झाला तरच आपला देश वाचवणार आहे. गोरक्षण तेवढं महत्वाचं आहे, लव जिहाद तेवढं महत्वाचं आहे, त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन वक्फ बोर्ड रद्द होणं गरजेचं आहे. कारण की लँड जिहादचा सगळ्यात मोठा लँड जिहाद म्हणजे काय की सध्या जर ती जागा जर आपल्या हातातनं गेले तर हे परत एकदा नवीन फाळणी व्हायला लय वेळ लागणार नाही.